नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीताज किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे मटण रस्सा. तर हा मटण रस्सा एकदम झणझणीत बनणार आहे, गावरान पद्धतीने मी बनवणार आहे. आता त्यासाठी मी ते अर्धा किलो मटण घेतलं आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी ते कुकर ठेवून त्यामध्ये दोन कांदे कापून थोडीशी हळद आणि मीठ टाकून फ्राय करून घेतले आणि आता हे मटण याच्यात मी टाकून घेणार आहे. मी आळणी मटण पहिले शिजवून घेणार आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला असं थोडं मिक्स करतच राहायचं आहे आणि असंच थोडं कुकरचं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे लावायचं नाही, ठेवून द्यायचं आहे. आणि पाच ते सहा मिनिटानंतर हे झाकण हटवून याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. बघू शकता याला अंगचंच पाणी सुटलेलं आहे थोडं. आता परत मिक्स करायचं आहे आणि याला पाणी टाकून घेऊन दहा ते अकरा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मी इथे दोन ग्लास पाणी टाकून घेतलंय. आता याची शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला याचा मसाला तयार करायचा आहे. आता मी इथे अद्रक लसणाची पेस्ट आधीच करून घेतली होती, कारण त्या आळणी रस्स्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची होती. तर इथे मी तीन कांदे भाजून घेतलेत, थोडंसं खोबरं, अद्रक, लसूण आणि ही चण्याची डाळ थोडी भाजून घेतली आहे. ते सर्व मसाला छान बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. तुम्ही बारीक करून घेतला आहे आणि इकडे अकरा ते बारा शिट्ट्या केल्यात कुकरच्या आणि थंड झाल्यानंतर कुकर खोलून बघितले, बघू शकता किती छान मटण शिजले. आता मी ते टोप ठेवून टोपामध्ये एक पळी तेल टाकून त्यामध्ये मी हा आपला बेसिक मसाला असतो घर घरगुती तो दोन चमच टाकून घेतला आहे. आता याला तेलात फ्राय करायचं आहे. आता मी इथे हा वाटून घेतलेला मसाला टाकून घेत आहे याच्यामध्ये. हा सर्व मसाला आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे.
आता याच्यामध्ये मी अळणी रसाची एक पळी टाकून घेत आहे. मटणाच्या अळणी रस्सा बनवला आहे ना, त्याचेच तो मी थोडा रस्सा याच्यात टाकला आहे. परत त्याला मिक्स करायचं आहे. आता याला छान अशी तरी येऊ द्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये ते शिजलेलं मटण सोडायचं आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अळणी रसामध्ये ना पहिलेच मीठ टाकलं होतं, मी थोडं जास्त मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी आता मीठ नाही टाकणार आहे. तुम्हाला जर लागलं तर तुम्ही मीठ टाकू शकताय किंवा नाही लागलं तर नाही टाकू शकत. आता मी नाही टाकून घेत आहे कारण मला गरज नाही मीठ टाकण्याची. आता आता याला छान असं मध्यम आचेवर शिजू द्यायचं आहे. बघू शकता छान शिजून रेडी झालेलं आहे. आता मी ते जेवणासाठी ताट वाढून घेणार आहे. बघू शकता ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तर हा ही रेसिपी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.